देव आहे त्याची ओळख करून घ्यायची आहे.
मान तालुक्यातील टाकेवाडी येथील कैलासवासी रमेश सोपान घोरपडे यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला.
मग मनाला सुद्धा तिकडं गुंतवलं पाहिजे. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन
त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त हरिभक्त परायण अनिल पाडळे महाराज वारुगडकर यांची कीर्तन सेवा झाली.
मन लागो रे लागो रे लागो मन भजनी.
प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त
ऐका ऐका, म्हणजे लक्षात आलं, मन लागावं तिकडं देहाकडं, देहातल्या देवाकडं मन लागावं.
अनिल पाडळे महाराज यांची ही कीर्तन सेवा आपण ऐकूया.
मन जर तिकडं गेलं ना तर महाराज मग एक मेळ होतो सगळ्यांचा. दश इंद्रियाचा एक मेळा झाला ना तर
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी,
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको.
संत माणसाला उपदेश करतात यात नवल नाही बर का अजितदादा. माणसाला उपदेश करतील यात नवल नवल नाही, मनाला उपदेश करावा संतांनी. ए नको नको मना, ए मना गुंतू मायाला, मायाजाळात गुंतू नको, इथं काय नाही. आता ते पुढे विषय आहे, आता बोलावं लागतं, लक्षात आलं. तर तुमचं मन तिकडं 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 न्या, कुठं न्या? मन हा मोगरा अर्पुणेश्वरा, मन हा मोगरा
अर्पुणेश्वरा, मन हा मोगरा अर्पुणेश्वरा, मन हा मोगरा अर्पुणेश्वरा.
पुनरुपी संसार येणे नाही, पुनरुपी संसार येणे नाही,
पुनरुपी संसारा येणे नाही.
मन हा मोगरा अर्पुणेश्वरा, मन हा मोगरा अर्पुणेश्वरा.
ऐका, मन मोगरा.
नाही हो, ईश्वराला अर्पण करा. का पुनरुपी संसारा येणे नाही. हा संसार आहे ना देहरूपी, एकदा गेला तर पुन्हा मिळणं कठीण आहे, येणं कठीण आहे. म्हणून त्याला अर्पण करा आपलं मन. कोणाला? देवाला. जो आत आहे, जो आत आहे, देहात आहे. आणि त्यालाच ओळखायला माऊली ज्ञानोबाराय सांगतो, तुम्ही जन्माला आलात ना, तुम्ही जन्माला आलात ना, तर एक काम करा गड्यानो, त्या देवाची ओळख करून घ्या. अभंगाचं पहिलं चरण.
देसाती आलिया ओळगा सारंगरू, देसाती आलिया ओळगा सारंगरू.
ये साथी आलिया ओळखा सारंगदारू.
ओळखलं पाहिजे त्या देवाला. नाही ओळखलं, नाही ओळखलं काही फायदा होत नाही हो. माणसं म्हणतात म्हणतात, पण तसं नसतं महाराज. आप्पा, माणसं म्हणतात माझ्या मागं लय माणसं आहेत, माझ्या मागं अमका राजा आहे, प्रधान आहे, अमुक आहे, तमुक आहे, पण कोण कोणाचं नसतं. ऐका, सोडविना राजा देशीचा चौधरी.
देशीचा चौधरी आणि सोयरे भले भले.
आणि उदाहरण देतो तुम्हाला लक्षात येईल. तुम्हाला माहित आहे का, हत्ती अडकला, सापडला कुठं? सरोवरात अडकला, सापडला. मकराने त्याचा पाय पकडला. कोणी पाय पकडला? कोणाचा? हत्तीचा. हत्ती अडकला पाण्यात, ते आत उडत चाललं. हत्तीची सगळी जमात आली. कोणाला सोडवाय? हत्तीला. थोरला गडी आला, त्याने हाताला धरलं, वडाई बघितलं. त्याच्यानंतर सगळी सगळी पिलावळ गोळा झाली महाराज. सगळेजण रिटर्न ओढताय त्या पाण्यातनं बाहेर, पण इतकी शक्तिमान असते ती, ती पुन्हा त्याला आतच ओढत होती. ऐका, नाही महाराज, नाही बाहेर येता येत. हत्ती आत चाललाय सरोवरात. आता काही मिनिटामध्ये हत्ती बुडणार आहे, त्या सागरात जाणार आहे, पण वाचवणार कोणी नाही. आप्पा, म्हणजे सगळी असताना तो
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे, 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 नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे. मेल्या मागे रडतील सारे, तुटतील धागे दोरे. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही.
ऐका ऐका ऐका, या जगामध्ये काय कोण कोणाचं नसतं महाराज. ज्यावेळी त्या मकराने ओढत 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 आत चालवलं, त्यावेळेला त्या हत्तीच्या लक्षात आलं, आता आपल्याला इथं वाचवणार कोणी नाही. ए बापू, वाचवणार कोणी नाही. त्यावेळेला त्या हत्तीनं काय करावं माहित आहे का? जगाच्या मालकाला बोलवावं. सोंड्यामध्ये पाणी घेतलं आणि वर फेकून दिलं. ए, या जगाचा चालक मालक कोण असेल ना, त्यांनी मला वाचवावं, त्यांनी मला वाचवावं. हाक मारली महाराज, हाक मारली. कोठे गुंतला द्वारकेच्या, कोठे गुंतला द्वारकेच्या, लोक सकया लाविला लाविला, लोक सकया लाविला.
कोठे
आवाज दिला, आवाज दिला महाराज. हा कहे हाक मारल्याबरोबर ताडकन माझा देव उठला, निघून आला. लक्ष्मी माता म्हणते, देवा चालत कुठं? पत्नी म्हणते, निघाला कुठं? सांगायला सुद्धा वेळ नव्हता महाराज.
हत्तीकडं हा म्हणायला तिथं होते, ती म्हणायला इतक्या वेगात देव येतो महाराज. पण त्या देवाला आपण विसरलो नाही पाहिजे. तो देव आपल्या जवळ आहे, जवळ असणाऱ्या देवाला विसरलो थोर हानी होते महाराज. तो देव आपल्या जवळ आहे महाराज. सगळं कोणी असेल पण सोडवणारा फक्त एक आहे, त्याचं नाव देव, आणि त्याच्याशिवाय कोणी नाही. मग माऊली ज्ञानोबारायांना सांगावं लागलं अभंगाच्या आणि दुसऱ्याच्या.
कौनाचे गणगोत, कौनाचे गणगोत, कौनाचे माया बाप, कौनाचे गणगोत, कौनाचे माया बाप, कौनाचे गणगोत,
कौनाचे गणगोत,
आ
कौनाचे माय बाप, कौनाचे गणगोत.
नाव घेतले का देवाचं नाव घ्यायचं म्हटलं ठीक आहे, फायदा काय? कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. ऐ माणसाचा नाही उद्धार, माणसाचा उद्धार तर होतो, पण कपिकुळ उद्धरिले, हा मुक्त केले, राक्षसाला सुद्धा मोकळं केलं महाराज. हिरण्यकशिपू राक्षस होता. हा भक्त प्रल्हाद चिंतन नारायणाचं करायचं, मोक्ष कोणाला मिळाला? पोरग्याला नाव घेऊन येते देवाचे, हे ब्रीद हिरण्यकशिपूचे, पण हिरण्यकशिपू नाव घेऊन देत नव्हता मुलाला स्वतःच्या. पण नारायण तो भक्त प्रल्हाद थांबला नाही, चिंतन करत गेला. महाराज परिणाम असा झाला, हिरण्यकशिपूचा वध करायला देवाला यावं लागलं आणि महाराज फाडलं त्याला मांडीव घेऊन. कोणाला? राक्षसाला. कोण मांडीव घेते? देव. देव देवानं कोणाला मांडीव घ्यावं? हा, आपल्याला नाही घेतला देव. आपल्याकडे डोकून सुद्धा बघा ना. अरे देवाने आपल्याकडे पाहावं, देवाने आपल्याला उचलून घ्यावं. लक्षात आलं का? आणि देव घेतो, पण शुद्ध ज्याचा झाला दुरी नाही हा, शुद्ध अंतकरणानं ज्यावेळेला आपण देवाकडे जाऊ ना, त्यावेळेला तो देव आपल्याला मांडीव घेतो.
देव त्याला.
आता मग शुद्ध भाव होता का हिरण्यकशिपूचा? मोक्ष प्राप्ती हवी होती. विरोध केला देवाला.
हो, आणि देवाने त्याचा मोक्ष त्याला दिला. जसं तिथे या हत्तीला ओढत ओढत मकरानं नेलं होतं आतमध्ये, देवाने त्याला सोडवलं, पण मकर म्हटलं, देवा मी हत्तीचा पाय का पकडला होता? अरे मला तुझं दर्शन व्हावं, चतुर्भुज देव मला पाहता यावा. तसं मी चिंतन केलं देवा आणि तुझं दर्शन झालं. तसं इथे भक्त प्रल्हाद, प्रल्हादाच्या रूपानं बापाला मोक्ष मिळाला. मुक्त केले राक्षसा. माझ्या हनुमंतरायाच्या बरोबर सगळ्या वानर सेनेचा काय झाला, उद्धार झाला. महाराज हे मात्र गणित आहे. मग त्यांचा उद्धार झाला, आमचा होणार नाही का? होईल. त्यासाठी दुसरं एक उदाहरण दिलं महाराज. हे सगळं सगळं होईल, पण या आपण विषयामध्ये काय झालो, गुरफटून गेलो. आपणाला मात्र आपल्याला कळत नाही, आपला रस्ता चुकीचा झाला महाराज. आपण चुकीच्याच मार्गाने वाट वाट चालत गेलो, आपल्याला देव सापडणार. पंढरपूरच्या दिशेनं जर गेलो तर.
अंतकाळी विठू आमासी पावला. अंतकाळे विठू आमासी पावला. अंतकाळी विठू आमासी पावला. अंतकाळे विठू आमासी पावला. कोडे सहित झाला गुप्त तुका. कोडी सहित झाला गुप्त तुका. कोडी सहित झाला गुप्त तुका. वाद वेळ झाला उभा पांडुरंग. वाद वेळ झाला उभा पांडुरंग.